तुम्ही कधी लक्ष दिलं आहे का? काही लोकांचं आयुष्य सतत संघर्षाने भरलेलं असतं. अपघात, अडचणी, अडथळे, पण तरीही ते कधी हार मानत नाहीत. उलट त्या संकटातून अधिक मजबूत होतात. मीन राशीच्या व्यक्तींनो, तुमच्या राशीतून वक्री शनीचं गोचर होत आहे आणि मंगळाचं गोचर जे आहे ते अष्टम भावातून सुरू झालेलं आहे. आणि हा योग जो आहे तो तुम्हाला कठीण प्रसंगातून घडवणारा असतो आणि शेवटी विजयाकडेही नेणारा असतो. म्हणून आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शनी मंगळाचा हा जो षडाष्टक योग आहे तो शक्तिशाली योग कसा असेल, तुमच्या जीवनात कोणते चढउतार आणेल आणि त्याचे सकारात्मक परिणाम काय आहेत आणि आपण कोणत्या काळजी घेतल्या पाहिजेत हे बघूया. शनी आपल्याच राशीत आहे, मंगळ अष्टम स्थानात आहे, पण इथं मंगळावरती गुरुची दृष्टी आलेली आहे. त्यामुळे मित्रांनो ह्या योगाच्या सकारात्मक बाजू पण असतील. संयम अधिक ऊर्जा, बरोबर तुमचं जे फायटिंग स्पिरिट असतं ना ते असेल. शनी संयम देतो, मंगळ ऊर्जा देतो. या दोन ग्रहांच्या संयोगामुळे तुमच्यात संघर्षातूनही यश मिळवण्याची क्षमता वाढत जाते. ठीक आहे, संकट आली तरी तुम्ही हार मानत नाहीत, उलट त्यातून नवीन ताकद मिळवत असताना शौर्यम धैर्यम बलम तज्ञम शनिमंगल संयुतम क्लेशानंतरम महायोगम ददाती विजयम ध्रुवम, म्हणजेच संघर्षानंतर विजय हा नक्कीच मिळत असतो. करिअरमध्ये चिकाटीने प्रगती होत असते, पण चिकाटी हा शब्द तुम्ही लक्षात ठेवा. सुरुवातीला थोड्या अडचणी येतील तरीही शनीचा आशीर्वाद असल्याने उशीर का होईन पण स्थिर आणि टिकाऊ यश हे तुमच्या पदरात पडत असतं. प्रशासन असेल, संशोधन असेल, काही तांत्रिक क्षेत्र असतील, न्यायव्यवस्था किंवा व्यवस्थापन या क्षेत्रामध्ये आपणास चांगल्या संधी मिळतील. अष्टम स्थानी मित्रांनो मंगळाचं गोचर सुरू झालेलं आहे ना, आणि शनीचं गोचर तुमच्या राशीत षडाष्टक योग तयार करत आहे. त्यामुळे आयुष्यातील संघर्ष तुम्हाला अध्यात्माकडे वळायला भाग पडत असतो. ध्यान असेल, योग असेल, जप असेल, साधना असतील, यातून मानसिक शांतती तुम्हाला मिळत जात असते. तुमच्या गंभीर स्वभावामुळे लोक तुमच्यावर विश्वास मात्र ठेवतात बरं का. तुमच्यावरचा विश्वास टिकून आहे, कारण की तुमची स्वाभाविक रास जी आहे ना ती प्रामाणिक आहे. संकटातून उभं राहण्याची क्षमता पाहून लोक तुम्हाला आता प्रेरणास्थानच मानायला लागलेले आहेत. काळजी पण घेतली पाहिजे मित्रांनो. त्याच्यामध्ये सर्वप्रथम येतं आरोग्य. शरीरामध्ये उष्णता किंवा रक्तदाब किंवा थोडेफार अपघात किंवा सांधेदुखी यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे किंवा वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा केली पाहिजे. मग नियमित तुमची जी काही दिनचर्या असेल, व्यायाम असेल, संतुलित आहार असतील, हे पण तितकंच गरजेचं आहे.
शनी आणि मंगळाच्या विरोधामुळे काय होतं मित्रांनो, राग हा पटकन येऊ शकतो बरं का. कारण की जेव्हा जेव्हा हे सहा आणि आठ अंतरावर असतात ना, त्यावेळेस पटकन राग आणतात. संयम ठेवा, वाद टाळा आणि शांत राहूनच निर्णय घेतले पाहिजेत. वैवाहिक जीवनात थोडे मतभेद होऊ शकतात, त्यामुळे अहंभाव आपण टाळला पाहिजे. जोडीदाराचे ऐकणे मात्र शिकलं पाहिजे बरं का. संवाद टिकवा, तो तुम्ही फिसकटू देऊ नये. अचानक गुंतवणूक, जोखमीचे व्यवहार किंवा घाईगडबडीत घेतलेले निर्णय तुम्हाला नुकसानदायक ठरू शकतात. त्यातून तुम्हाला थोडा त्रासही होऊ शकतो. शनी काय सांगत असतो, विचार करूनच पाऊल टाका. रवीचं गोचर तुमच्या राशीसाठी सप्तम भावातून होईल आणि रवी आणि शनी यांचा प्रतियोग तयार होईल बरं का. मग अशा वेळी व्यक्तीचं व्यक्तिमत्व गंभीर व अधिकारवाणीचं होतं, पण याचबरोबर नातेसंबंधांमध्ये अहंभाव जागा होतो. विवाह संबंधात थोडे तणाव येतात आणि जोडीदारासोबत विचारांमध्ये मतभेदही होतात. भागीदारी व्यवसायात मात्र तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. शनी मित्रांनो संयम शिकवतो आणि रवी तुम्हाला नेतृत्व देतो. शेवटी जोडीदारासोबत सामंजस्य साधल्यास सामाजिक सन्मानही वाढत असतो. याचबरोबर मित्रांनो गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम योग तयार झालेला आहे आणि हा मीन लग्नासाठी लाभदायी असतो. हा योग अत्यंत शुभदायी व शक्तिशाली मानला जाईल मीन राशीसाठी. धर्म आणि शिक्षा याचा एक संयोग घडवून आणतो. माणसाला विद्वान, न्यायप्रिय, आध्यात्मिक व धर्मनिष्ठ बनवतो. कारण की गुरु हा विद्या, ज्ञान, अध्यापन व धर्म यांचाच कारक आहे आणि मंगळ हा पुरुषार्थ, धैर्य, कृतिशक्ती व नेतृत्व गुण देत असतो. त्यामुळे मित्रांनो असा योग झाल्यास व्यक्ती विद्या अधिक कृती अधिक भाग्य या तिन्ही गोष्टींच्या संगमाने आयुष्य घडवतो. मित्रांनो, आपल्या राशीतून शनीचं गोचर होत आहे. दीर्घ प्रयत्न व कठोर मेहनतीचे तो फळ देईल, पण थोडं थांबावं तर लागेल तुम्हाला. त्यामुळे मित्रांनो या योगातील ऊर्जा वेगाने न वापरता टप्प्याटप्प्याने स्थिर पद्धतीने प्रकट होत असते आणि ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. सुरुवातीच्या काळात जीवनात अडथळे, अडचणी, पराभव होऊ शकतात, पण नंतर हाच अनुभव तुमच्या पुढच्या प्रगतीत मदत करेल ना. व्यक्तिमत्वात गंभीरता, जबाबदारीची भावना व चिकाटीही तुमच्यामध्ये आता निर्माण होण्यास सुरुवात होईल. संभाव्य परिणाम ह्या योगाचे काय असतात मित्रांनो? गुरुमंगळ नवम पंचम योगाचे अध्यापन, संशोधन, न्यायव्यवस्था, तंत्रज्ञान, आध्यात्मिक मार्गदर्शन, धार्मिक सेवा या सर्व क्षेत्रांमध्ये आपला मान सन्मान वाढतो आणि एक कीर्ती पण मिळू लागते. परदेश प्रवास, उच्च शिक्षण, मोठ्या संस्थांमध्ये जबाबदारीचे पद मिळण्याची पण शक्यता असते. तुमचं काम लोक तुम्हाला ॲप्रिशिएट करतील. कामामध्ये तुम्हाला कुठंतरी एक चांगला ठसा मिळून जाईल. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची एक वेगळीच ओळख जी आहे ती निर्माण होईल बरं का.
गुरुमंगल संयुक्ते पंचमे नवमे शुभे विद्याधनम सुतैश्चैर्यम भाग्यवृद्धिंश जायते. जेव्हा गुरु व मंगळ पंचम व नवम भावात शुभयोग तयार करतात ना, तेव्हा विद्या, धन, संपत्ती, ऐश्वर आणि भाग्यवृद्धी ही निश्चित होतच असते. त्यामुळे मित्रांनो, मीन राशीसाठी सध्या साडेसातीचा जरी काळ असला की नाही, तरी तो इतका त्रासदायक नाहीये जेवढी तुम्ही भीती बाळगली आहे. या योगामुळे मित्रांनो, मीन राशीचा जातक धैर्यवान, गंभीर, न्यायप्रिय पण संघर्षातून यश मिळवणारा ठरेल. प्रारंभी जीवन थोडं कठीण वाटत आहे तुम्हाला, कारण की शनी मंगळाचा प्रभाव आहे, पण ज्ञान, धर्म, अध्यात्म यांच्या जोरावर तुम्हाला मार्गही मिळून जाईल. नातेसंबंध व वैवाहिक जीवनात थोडे ताणतणाव येतील, पण योग्य संवादाने तुम्ही संतुलनही साधू शकता. संशोधन असेल, अध्यापन असेल, प्रशासन असेल, परदेश संबंध असेल किंवा आध्यात्मिक कार्य असेल, या क्षेत्रात तुमची विशेष प्रगती होईल. व्यक्तिमत्व समाजात आदरणीय तर बनत जाईलच, कारण संघर्षातून घडलेली ताकद ही लोकांना नेहमीच जाणवत असते. त्यामुळे मीन राशीसाठी अंतिम निष्कर्ष काय आहे मित्रांनो? या सर्व ग्रहांचा एकत्रित परिणाम, रवी शनी समसप्तक योग, शनी मंगळ षडाष्टक योग आणि गुरुमंगळ नवम पंचम योग. सुरुवातीला संघर्ष आणि नंतर मोठं यश. गंभीर, जबाबदार व अधिकारवाणीचं व्यक्तिमत्व, अध्यात्म, ज्ञान व न्यायप्रियता यामुळे तुम्हाला तुमच्या घरातले पण मान देतील आणि समाजातही मान मिळेल. नातेसंबंध व आरोग्यात काळजीची गरज आहे. विद्या, धर्म, न्याय व सेवा क्षेत्रात तुम्हाला चांगलं यशही मिळेल. त्यामुळे मित्रांनो, सर्व ग्रहमान तुम्हाला जरी त्रासदायक असले तरी गुरु आणि मंगळ यांचा नवम पंचम जो योग आहे तो तुम्हाला अनेक अडचणीतून मार्ग काढून देणारा तर नक्कीच आहे. त्यामुळे त्रास होतोय तर होऊ द्या, पण त्यातून मार्गही मिळणार आहे, हे पण त्याच ग्रहयोगाचं सत्य आहे. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.